जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी आज जिल्हा नियोजन समितीची बैठक घेऊन विविध योजनांचा आढावा घेतला आहे. जिल्ह्यात आता पर्यंत 65% निधी खर्च झाला असून, येत्या 2 महिन्यात निधी खर्चाची टक्केवारी 85 टक्क्यांपर्यंत पोहोचेल, असा आशावा देखील यावेळी मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला. जिल्हा नियोजन समितीच्या या बैठकीमध्ये सिकलसेल बाधित शोध मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील उर्वरित 8 लाख नागरिकांची सिकलसेल चाचणी केली जाणार आहे. पालकमंत्री, खासदार आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतः एएनएम मार्फत या मोहिमेअंतर्गत सिकलसेल तपासणी केली. जिल्हा नियोजन समितीच्या याच व्यासपाठीवरून अधिकाऱ्यांना आदिवासी भाषेतून नागरिकांशी संवाद साधता यावा यासाठी आदिवासी शब्दकोशाच्या पॉकेट डायरीचे अनावरण देखील करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी, नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह संबंधित यंत्रणांचे सर्व अधिकारी तसेच जिल्हा नियोजन समितीचे अशासकीय सदस्य या नियोजन समितीच्या बैठकीस उपस्थित होते. यावेळी नियोजन समितीच्या सदस्यांसह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी शासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच येत्या पुढील काळात कोणत्याही प्रकारची त्रुटी व आज झालेल्या नियोजन समितीच्या सभेत आलेल्या विविध तक्रारींचे पुढील नियोजन समितीच्या सभेपर्यंत निराकरण करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार असल्याची माहिती पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. तसेच जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत त्यांनी नियोजन समितीच्या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधून या संदर्भात माहिती देखील दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची, नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यावर या ठिकाणी टाकलेली होती आणि त्या दृष्टिकोनातून आज 26 तारखेला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असताना जिल्हा नियोजन मंडळाची एक बैठक आयोजित करावी आणि त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा करून काय अडचणी असल्या त्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांना आश्वासित करावं. त्या जेन्युइन तक्रारी MSEB, forest आणि या सगळ्या गोष्टी ज्या नेहमीच्याच आहेत, त्या तक्रारी सुटत नाही, पण त्यातून मी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की आपण वेगवेगळ्या विभागावर बसून तात्काळ बैठक घेऊन तो निर्णय घेऊन तिथले प्रश्न या ठिकाणी सोडवावे, अशा प्रकारची त्यांना माहिती दिली आहे. शिवाय आराखड्यामध्ये जे काही गोष्टी समावेश करायच्या आहेत तो संपूर्ण आराखडा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आता रिअप्रोप्रिएशनची बैठक ज्या दिवशी होईल त्या दिवशी आणखी काही कामं या ठिकाणी सुचवली जातील आणि जे शाळा खोल्या किंवा आरोग्य केंद्र आहेत त्यांना निधी देण्यासाठी राज्य पातळीवर काही माननीय सचिव किंवा माननीय त्या त्या खात्याचे मंत्री महोदय आहेत त्यांच्याशी विचारविनिमय करून आणि जास्तीत जास्त निधी या जिल्ह्याला कसा आणता येईल किंवा जास्तीत जास्त प्रश्न कसे सुटतील असा माझा या ठिकाणचा प्रयत्न राहणार. म्हणजे तो प्रश्नच आहे, सगळीकडेच कर्मचारीची संख्या सगळ्याच विभागामध्ये फार कमी आहे, त्यामुळे त्या संदर्भात शासन विचार करते लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती किंवा कसं करता येईल तो पण विचार चालू आहे. आता मी त्याची हे जो काही आकृतीबंध आहे तो आकृतीबंधाच्या अनुषंगाने किती जागा कुठल्या विभागात रिक्त आहे त्याची माहिती घेऊन आणि राज्य शासनाला कळून त्याच्यातून लवकरात लवकर रिक्रुटमेंट कशी करता येईल तो पण विचार आमचा या ठिकाणी आहे. बघा, मी आत्ताच सिकल सेलच्या संदर्भात मी स्वतः या ठिकाणी टेस्टिंगला गेलेलं आहे आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी सिकल सेलमध्ये सॅम्पल घेऊन आणि हैदराबादला ते सॅम्पल टेस्टिंगसाठी पाठवत आहेत. युद्ध पातळीवरती काम हे आरोग्य विभागाने सुरू केलेलं आहे. काही स्टाफ कमी पडतोय आणि त्याला थोडंसं हे सगळं 3-3.5 लाख लोकांचं टेस्टिंग झालेलं आहे. अद्याप बरंच 14 एक लाख लोकांचं टेस्टिंग बाकी आहे, परंतु त्यांना लवकरात लवकर टेस्टिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सिकल सेलमध्ये पण त्यांना जाहिरातीच्या माध्यमातून लोकांना या ठिकाणी अलर्ट कसं करता येईल तोही राज्य सरकार प्रयत्न करतोय आणि मी आरोग्य विभागाला पण सूचना दिलेल्या आहेत. नाही, तसं असेल तर त्या विभागाची चौकशी करू आणि जे दोषी असेल त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल. आदिवासी विकासामार्फत राबवले जातात की जलसंपदावर राबवले जातात ती माहिती घेतो मी आणि कशामुळे बंद आहेत, काय कारण आहेत, किती वर्ष झाली त्यांना वर्क ऑर्डर देऊन आणि त्याला काय एक्झॅक्ट रिझन काय त्याची माहिती घेऊन मी आपल्याला कळवतो नंतर. मला माहिती नाही त्याची, मी माहिती घेतो त्याची. अशा किती योजना आहेत?
22 आहेत.
22 योजना आहेत.
पैकी 4 सुरू आहेत आणि बाकीच्या 18 आजपर्यंत ठप्प आहेत. त्याची सुधारित प्रमापन मिळालेले आहे, मागच्या काळामध्ये त्याचे युग पडलेले आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्याची बदली झाल्यामुळे आज त्या ज्या योजना आहेत त्या रखडून पडलेल्या आहेत. आणि ज्या तापी बोराईचा योजना आहे ती पण अर्ध्यावर येऊन टिपलेली आहे. तिचे साहित्य चोरीला जाण्याचे प्रकार आता सध्या पुढे येत आहेत.
त्या संदर्भात जलसंपदा मंत्री आहेत माननीय गिरीश महाजनकडे आहे तो बहुतेक इकडचा पार्ट, तर गिरीश महाजन साहेबांशी बोलतो मी, त्यांच्याबरोबर मिटिंग लावतो आणि याला चालना देतो लवकर. नाही, त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलंय की त्या संदर्भामध्ये डिटेल चौकशी करून मी डेप्युटी डायरेक्टर्स किंवा डायरेक्टरशी बोलतो आणि तात्काळ त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश देणार. नाही, तशी माझी चर्चा नाही झालेली, पण मी जिल्हाधिकारी महोदयाबरोबर चर्चा करतो, जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देतो, ते चौकशी अहवाल लवकरात लवकर पाठवतील आणि मी तशा प्रकारची कारवाई करण्यासाठी माननीय आरोग्यमंत्री आणि माननीय सचिव यांना मी स्वतः माझ्या पत्रावरती लिहिलं. ते खातं माझ्याकडे नाही आहे. कृषी मंत्री म्हणून मी फक्त उत्पादन करणार. काय झालंय की दुर्दैवानं तुम्हाला असं वाटतं की कृषी खातं हे सगळं खरी गोष्ट आहे. म्हणजे कृषी खात्यामध्ये मत्स्य येतं, कृषी खात्यामध्ये पणन येतं, कृषी खात्यामध्ये पोल्ट्री येते, कृषी खात्यामध्ये डेअरी येते, कृषी खात्यामध्ये अनेक विषय येतात. पण आता ते विषय वेगवेगळे झाल्यामुळं त्याचा कंट्रोल आहे ना जयकुमार रावल साहेब पर्यंत त्यांच्याकडे आहे विक्रीचा. पण माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपली खरेदी सुरू आहे, याची सोयाबीनची, कापसाची खरेदी सुरू आहे. एक महिना झाला आम्ही मुदतवाढ दिलेली आहे. आता किती मुदतवाढ द्यायची एखाद्या खरेदीला? पण आपलं मुदतवाढ द्यायचं त्यांचं काम आहे, ते मुदतवाढ अजून त्यांना द्यायला सांगतो मी. किंवा जे काही खरेदी राहिली असेल ती खरेदी करायला सांगू आपण त्यांना. शिवाय आता आम्ही शेती शेती विभागाच्या वतीनं माती परीक्षण सुरू केलेलं आहे. माती परीक्षण उद्या परवा एक 2-4 दिवसात सुरू होऊन जाईल आमचं. म्हणजे जवळपास सगळ्याच शेतकऱ्यांचं माती परीक्षण आम्ही करून घेणार आहोत. बघा, भाव ठरवण्याचे अधिकार हे केंद्र सरकारचे आहेत. भाव ठरवण्याचे अधिकार हे एकाधिकार खरेदी जी आहे ती केंद्र सरकार ठरवतं, केंद्र सरकार भाव ठरवतं. कापूस आणि सोयाबीनची खरेदी केंद्र सरकार करतं, त्यांच्याकडनं पैसे येतात. त्यामुळे ते त्यांनी काय बेसिक त्यांचे काय रेट आहे, काय नॉलेज त्यांनी लावलेलं आहे किंवा बेसिक काय निकष आहेत ते त्यांच्याशी जास्त, त्यांना जास्त माहिती असावं असं माझं मत आहे. पीक विमा योजनेमध्ये काही अंशी थोड्याफार प्रमाणामध्ये गैरप्रकार झाल्याचे माझ्याही निदर्शनास आलेलं आहे. परंतु त्यामध्ये जे शेतकरी जेन्युअन आहेत त्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. अशा शेतकऱ्यांनी जर माझ्या यादी निदर्शन आणून दिली तर मी तात्काळ चौकशी लावून त्यांना विम्याकडून पैसे मिळवून देण्याची जबाबदारी निश्चितपणे कृषी खातं घेईल. त्या बाबतीत आपण निश्चिंत राहा, त्यांना न्याय मिळेल. विषय आरोग्य विभागाचा आहे. आता मी तेच सांगितलंय की मी आपली या भागातली, या जिल्ह्यातली जी काही मागणी आहे ती मागणी मी DPTCच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून त्या त्या विभागाला पाठवणार आहेत. म्हणजे आताचे ज्या काही विषयी तक्रारी झाल्या किंवा जी चर्चा झाली किंवा जी मागणी आली त्या मागणीचे ठराव करून आम्ही त्या त्या विभागाला पाठवून त्यांच्याकडनं मागणी मंजूर करू. मी माहिती घेतो आणि तात्काळ त्यांना निर्लेखनसाठी तारखा प्रस्ताव पाठवायला लावतो. 8 दिवसाच्या आत निर्लेखित करून त्याचे टेंडर फ्लॅश करायला लावतो. नाही, त्या परत एकदा मी तेच सांगतो की प्रत्येक विभागाला वेगळे मंत्री आहेत, त्यामुळे मला त्या विभागाशी चर्चा करावी लागेल. मला आता सांगता येणार नाही. इथं कोणी कोणी मला निवेदन दिलं नाही आणि अद्याप ते निवेदन मी वाचले पण नाही. मी निवेदन एकदा वाचतो, पोल्ट्री बर्ड फ्लूचा विषय असेल, काही शेतकऱ्यांची मागणी असेल तर त्या ठिकाणी डॉक्टरांना पाठवून, वेटरनरी डॉक्टरांना पाठवून आणि त्याच्यावरती त्यांचा रिपोर्ट घेऊन आणि कारवाई करू. अरे पण सरकार कंपनीला पैसे देतं ना, त्यामुळे पीक विमा कंपनीचे पंचनामे करून त्याचे नुकसान भरपाई, काही काही कापणी प्रयोग आहेत. आता आम्ही त्याच्यामध्ये बदल करतोय. आता ॲग्रिस्टॅकच्या नावाखाली आमचं जे चाललंय सुरू सर्वे, फार्मर युनिक ID देऊन आणि त्यातून आधार कार्डला लिंकअप करू आणि भूमी अभिलेख बरोबर आम्ही टायअप करतोय. आणि मग ते सगळे त्या शेतकऱ्याला असलेली जमीन, त्याला देणारे योजना त्या ॲग्रिस्टॅकच्या माध्यमातून हे सगळं. आणि मग त्याला विमा पॉलिसी सुरू करत असताना बोगस विमा पॉलिसी कशी होणार नाही, कारण सगळं ऑनलाईन राहणार आहे, त्यामुळे लगेच कळणार आहे. एक तर इकडं तिन्ही डिपार्टमेंटला एक जाणार आहे ॲग्रिस्टॅकच्या माध्यमातून. त्यामुळे ते ॲग्रिस्टॅक आमची मार्च एंडमध्ये पूर्ण होणार आहे. ॲग्रिस्टॅक झाली की हा विषय बहुतांश संपुष्टात येईल. जो बोगस विमा उतरवणं किंवा मग काही लोकांनी गैरप्रकार करून फायदा घेण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टीला आळा बसेल असं माझं या ठिकाणचं मत आहे. म्हणून मार्चपर्यंत ते कम्प्लिशन होऊ द्या एकदम असं.